नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan sawant RC चॅनलमध्ये. आणि आज जी आपण property पाहत आहोत ही डोंबिवली ईस्ट नांदिवली रोड इथे. आणि समोर तुम्ही जी बिल्डिंग पाहतात ही आहे 17 माळ्याची बिल्डिंग. बिल्डिंगच्या आजूबाजूचा परिसर पाहू शकता. या बिल्डिंगचा हा आहे फ्रंट व्ह्यू एंट्रन्स जो तुम्ही पाहताय. आज आपण या बिल्डिंगमध्ये फर्स्ट फ्लोअरवरती आपण 1 BHK flat पाहणार आहोत, ज्याचा कार्पेट एरिया आहे 495. आणि हा आहे बिल्डिंगचा फ्रंट व्ह्यू जो तुम्ही पाहताय. लिफ्ट अवेलेबल आहे आणि या फ्लॅटसाठी टू व्हीलर पार्किंग अवेलेबल आहे. तुम्ही बिल्डिंगचा फ्रंट व्ह्यू पाहू शकता. आता आपण फ्लॅट पाहूया. हा आहे फर्स्ट फ्लोअरवरती 1 BHK flat, 495 carpet area. आणि समोर तुम्ही पाहताय हा प्रशस्त असा हॉल आहे आणि हॉललाच लागून गॅलरी दिलेली आहे. गॅलरीचा पेस पण आपण पाहू शकता. या property मध्ये जर कोणी इंटरेस्टेड असतील तर व्हिडिओच्या शेवटी प्राइस विथ कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे. प्राइस ही निगोशिएबल प्राइस आहे. property मध्ये जर कोणाला इंटरेस्ट असेल तर नक्की कॉल करा आणि property ची व्हिजिट करू शकता. प्राइस ही निगोशिएबल प्राइस आहे. तुम्ही हा प्रशस्त असा हॉल पाहू शकता. अनटच फ्लॅट आहे. ही आहे गॅलरी हॉलमधील. 17 माळ्याची बिल्डिंग आहे आणि फर्स्ट फ्लोअरवरती हा फ्लॅट अवेलेबल आहे. जर कोणाला आवडले असल्यास नक्की कॉन्टॅक्ट करा आणि फ्लॅटची व्हिजिट करू शकता. आता आपण पाहूया बेडरूम. समोरच तुम्ही पाहताय हा बेडरूम आहे जो आता आपण पाहूया. बेडरूमला गॅलरी दिलेली आहे. हा असा प्रशस्त असा बेडरूम आहे. बेडरूमलाच अटॅच गॅलरी आहे आणि गॅलरीच्या बाहेरचा व्ह्यू पण आपण पाहूया. हा असा व्ह्यू आहे. टू व्हीलर पार्किंग अवेलेबल आहे या फ्लॅटला. गॅलरीतून तुम्ही बाहेरचा व्ह्यू पाहू शकता. रोड टच बिल्डिंग आहे. डोंबिवली ईस्ट नांदिवली इथे ही property अवेलेबल आहे. आणि हा प्रशस्त असा बेडरूम तुम्ही पाहू शकता. याची जी प्राइस आहे ही व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे विथ कॉन्टॅक्ट नंबर आणि ही प्राइस निगोशिएबल प्राइस आहे. Western type toilet.
या फ्लॅटचं फक्त फिनिशिंग काम राहिलेलं आहे. हा आहे बाथरूम. फ्लॅटचं थोडं फिनिशिंग काम बाकी आहे. फ्लॅटचा कार्पेट एरिया आहे 495. समोरच तुम्ही पाहताय हा किचन आहे. किचन तुम्ही पाहू शकता. किचनलाच लागून छोटीशी गॅलरी दिलेली आहे, ती पण आपण पाहूया. ही समोरच गॅलरी दिलेली आहे. ही बिल्डिंग अगदी रोड टच आहे. गॅलरी पाहू शकता, छोटीशी गॅलरी दिलेली आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rajan sawant RC चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि ही property कोणाला आवडली असल्यास नक्की कॉल करा आणि property ची नक्की व्हिजिट करा. Thank you, धन्यवाद.